नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला रेशनींगच्या तांदळापासून आंबोळी तसंच बटाट्याची भाजी आणि सोबत खोबऱ्याची चटणी कशी करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. चला तर मग आजची ही रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. इथे मी एक किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. रेशनिंगचे तांदूळ चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घेऊयात. तांदूळ छान धुवून झालेले आहेत. याच्यातील संपूर्ण पाणी निथळण्यासाठी चाळणीमध्ये अशा पद्धतीने पसरून घेऊयात. आता आपण थोडा वेळ हे तांदूळ असंच ठेवूयात. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तांदळातील पाणी निथळलेलं आहे. आता हे तांदूळ सुती कपड्यावर घरातच पंख्याखाली सुकत घालूया. तांदूळ सुकत घातल्यानंतर अधूनमधून हलवत राहायचं आहे. असं केल्यामुळे तांदूळ सर्व बाजूने छान सुकले जातील. मी हे तांदूळ तीन दिवस घरातच वाळवलेले आहे. तांदूळ असा मोडून बघायचा, सहज मोडला की तांदूळ छान वाळलेले आहेत असं समजायचंय. आता हे तांदूळ आपण घरघंटीवरून दळून आणूयात. इथे मी दोन वाटी दळलेले तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. पीठ अगोदरच चाळून घेतलेलं आहे. पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालूया आणि सरसरीत भिजवून घेऊया. पीठ भिजवत असताना गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. पीठ छान भिजवून झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून एक तास बाजूला ठेवूया. एक तास झालेला आहे. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया. आंबोळी करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. आता ही आंबोळी तुम्ही बिडाच्या तव्यावर करू शकता किंवा पॅनवर सुद्धा करू शकता. पॅनला सर्व बाजूने व्यवस्थित तेल लावून घेऊयात. आंबोळी पॅनवर घालायच्या अगोदर पुन्हा एकदा पीठ खालून वरपर्यंत हलवून घेऊयात.
आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पीठ पॅनवर असं पातळ पसरून घेऊयात. पॅनवर पीठ घातल्यावरच लगेचच आंबोळीला किती सुंदर जाळी आलेली आहे. आता ही आंबोळी गॅसच्या मोठ्या आचेवर भाजून घेऊया. आंबोळी भाजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवायची गरज पडत नाही. चार ते पाच मिनिटातच आंबोळीच्या कडा सुटायला लागलेल्या आहेत. आंबोळीच्या कडा सोडवून घेऊयात. कोणत्याही पिठाचं धिरडं करताना आपण दोन्ही बाजूने भाजतो, पण या पिठाची आंबोळी आपण एकाच बाजूने भाजणार आहोत, कारण अशी केलेली आंबोळी दिसायला सुंदर आणि नाजूक दिसते. तसंच आंबोळी पातळ असल्यामुळे दुसऱ्या बाजूने भाजायची गरज पडत नाही. आंबोळीच्या कडा सोडून झाल्यानंतर याची घडी घालूया. याच पद्धतीने आपण शिल्लक पिठाची आंबोळी करून घेऊयात. आंबोळी करून झाल्यानंतर आपण आता बटाट्याची भाजी करूयात. कढईमध्ये एक चमचा तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव चमचा जिरे घालूया. जिरे उमलले की चिमूटभर हिंग, कढीपत्ता, एक चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट एक ते दोन मिनिट परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतून झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. चार पाच मिनिटांनंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. अर्धा चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा घालून भाजून घेऊयात. ठेच्याऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्या चिरून घातल्या तरी चालतील, पण भाजी खाताना मिरची दाताखाली आली की अचानक तिखट लागतं, म्हणून शक्यतो मिरची वाटून घ्यायची आहे. ठेचा भाजून झाल्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया आणि थोडीशी भाजून घेऊयात. हळद भाजून झालेली आहे. एक छोटा पिकलेला टोमॅटो घालूया. बटाट्याच्या भाजीमध्ये टोमॅटो खूप छान लागतो. टोमॅटो थोडा वेळ भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये चार उकडलेले बटाट्याच्या फोडी घालूयात. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा हलवून घेऊयात. बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता आंबोळीसाठी लागणारी चटणी करूयात. चटणी करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप, दोन मोठे चमचे फुटाण्याची डाळ, पाव चमचापेक्षा कमी साखर, चार हिरव्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा दही घालूयात. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून चटणी बारीक वाटून घेऊयात. चटणी वाटून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढूयात. फोडणी देण्यासाठी एका भांड्यामध्ये एक चमचा तेल घालूयात. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचापेक्षा कमी मोहरी, पाव चमचापेक्षा कमी जिरे, चिमूटभर हिंग, पाव चमचा उडदाची डाळ, कढीपत्त्याची पाने घालूयात. डाळ तेलामध्ये चांगली लालसर होईपर्यंत परतून घेऊया. फोडणी करपू नये म्हणून लगेचच गॅस बंद करूयात. फोडणी थंड झाल्यानंतर चटणीमध्ये घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. गरम गरम आंबोळीसोबत बटाट्याची भाजी आणि खोबऱ्याची चटणी खाण्यासाठी तयार आहे. असं आंबोळीचं पीठ एकदा तयार करून ठेवलं की मनात येईल तेव्हा कधीही बनवता येईल. ही आंबोळी तुम्ही नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा जेवणासाठी करू शकता. चला तर मग आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी Leena's Food Marathi ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.